Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते, मी डॉक्टर अंजली शेखर टिळेकर, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी म्हणून kothrud बावधन वॉर्ड ऑफिस येथे pune महानगरपालिका येथे मी कार्यरत आहे. तरी आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पल्स पोलिओ मोहीम ही आपल्या मुंबई, pune, ठाणे या ठिकाणी सगळीकडे राबवण्यात आलेली आहे. आत्ताच आमची जेव्हा मीटिंग झाली तेव्हा आम्हाला सांगण्यात आले की आपल्या ज्या जवळच्या नेबरिंग कंट्रीज आहेत लाईक अफगाणिस्तान, पाकिस्तान येथे पोलिओच्या केसेस आढळल्या.
बर, अच्छा, बर,
तर त्यामुळे आपल्याला हा अतिशय महत्त्वाचा ड्राईव्ह अचानक घेण्यात आला आणि मी तसं सगळ्या लोकांना जेवढे आपले व्हॉट्सॲप ग्रुप्स आहेत किंवा आपले प्रत्यक्ष मोहल्ला कमिटीचा ग्रुप आहे, बावधन फोरमचा ग्रुप आहे आणि सगळ्या ग्रुपवर प्रभाग दहा, अकरा, बारा असे सगळे क्षेत्रीय कार्यालयातर्फे जे ग्रुप्स आहेत त्यांना मी आवाहन केलं की, आणि पल्स पोलिओचा ग्रुप आहे, अंगणवाडी सेविका, आपल्या आशा वर्कर्स आहेत, त्या सगळ्यांना मी आवाहन केलं की आपल्या एरियामध्ये प्रत्येक society, प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक पालकांना ज्यांची शून्य ते पाच वयोगटातील मुलं आहेत त्यांनी पल्स पोलिओच्या दिवशीच म्हणजे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार रविवार, सुट्टी असेल तरी पण प्रत्येकाने आपापल्या केंद्रावरती जाऊन शून्य ते पाच वयोगटातील मुलांना वेळ ए आठ ते पाच ह्या वेळेमध्ये जाऊन लसीकरण करण्यात यावं.
ओके,
त्यांना असं आवाहन करून नम्र विनंती केली आहे की त्यांनी त्यांच्या बाळांचं संरक्षणासाठी आपल्या केंद्रामध्ये जाऊन लसीकरण करून घेव घेण्यात यावं. हे कर्तव्य प्रत्येक पालकांनी त्यांच्या मुलांसाठी करावं ह्यासाठी मी त्यांना आवाहन केलं होतं. आणि माझ्या मते बऱ्याच ठिकाणी लोकांनी पल्स पोलिओसाठी केंद्रांवरती येऊन गर्दी केलेली आहे. तसंच आत्ता आपल्या सुतार हॉस्पिटलमध्ये एकूण चारशे दहा लसीकरण झालेलं आहे मुलांचं आणि अजूनही आता दुपारची वेळ आहे, दुपारनंतर परत गर्दी चालू होईल. आणि मला असं वाटतंय की आजचा दिवस खरंच राष्ट्रीय कार्यक्रम हा चांगला सक्सेसफुल झालेला वाटतोय. आणि पूर्ण आकडा जेव्हा आम्हाला संध्याकाळपर्यंत आपल्या kothrud बावधन क्षेत्रीय कार्यालयाचा कळेल तेव्हा आम्हाला खरंच खूप आनंद होईल की सगळ्या लोकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. तसंच रोटरीचं आम्ही अभिनंदन करतो का रोटरी या संस्थेने आम्हाला आ आज जेवण पुरवलं.
आहे का रूट?
आमच्या इथे जवळजवळ दोनशे पंचवीस व्हॉलंटियर्स आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांनी आम्हाला फंड्स दिले. आणि तसेही बावधन फोरम ग्रुप आहेत, बावधन society या येथील परत तसंच वेडे पाटील यांना, पृथ्वीराज माननीय पृथ्वीराज सुतार यांनीसुद्धा आम्हाला सगळ्या सकाळी सगळ्या व्हॉलंटियर्सला नाश्ता वगैरे पुरवला आणि खरंच त्यांचे मनापासून आभार. आणि अशीच मदत आम्हाला त्यांनी केली पाहिजे जेणेकरून हे पल्स पोलिओचा किंवा कुठलेही येणारे राष्ट्रीय कार्यक्रम सक्सेसफुल होतील आणि आपल्याला चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळेल. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.